हॅलो नमस्कार, मी माझ्या कोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की ghatasthapana करत नाही मग अखंड दिवा कसा लावावा, कुठे लावावा, अखंड दिवा लावण्याचे कोणते नियम आहे, तो कशा पद्धतीने लावावा, तो विझला तर काय करावं, त्याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा, पितृपक्षाचा काळ संपत आला की आपण सर्वांनाच उत्सुकता लागते ती म्हणजे नवरात्रीची, कारण हा नवरात्र उत्सव संपूर्ण भारतामध्ये सगळीकडे साजरा केला जातो. आश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून या शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात होते. नवरात्रीच्या 9 दिवसात देवीच्या 9 स्वरूपांची पूजा सेवा केली जाते. देवीच्या 9 रूपांची पूजा सेवा करण्याची संधी वर्षातून आपल्याला 4 वेळा मिळते. म्हणजे गुप्त नवरात्र दोनदा दोनदा साजरी केली जाते. आश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्री या नावाने देखील ओळखलं जातं. या वर्षी 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या आलेली आहे आणि 3 ऑक्टोबरला ह्या नवरात्री उत्सवाला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त हा 3 ऑक्टोबरला सकाळी 6:15 मिनिटांपासून ते 7:22 मिनिटांपर्यंत असणार आहे आणि घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:46 मिनिटे ते दुपारी 12:33 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर बघा, या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्या सर्वांच्या घरोघरी ghatasthapana ही केली जाते आणि काही ठिकाणी ghatasthapana केली जात नाही. तर या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला देवघरामध्ये एक अखंड दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा कायम आशीर्वाद राहील. तर हा दिवा कशा पद्धतीने लावावा, दिव्याची वात कोणत्या दिशेला करून प्रज्वलित करावा, दिव्यामध्ये कोणतं तेल वापरावं, याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. दिवा हा तिमिरातून तेजाकडे नेतो, म्हणजे अंधारातून प्रकाशाकडे आपल्याला नेत असतो. त्यामुळे आपल्या आपण कोणत्याही पूजेला सुरुवात करण्याअगोदर दिवा प्रज्वलित करतो, कारण कोणतीही सेवा, पूजा, उपाय हे आपण अग्निदेवतेच्या साक्षीनेच केले जातात. ज्याप्रमाणे दिव्यांची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूससुद्धा उंचावत राहो, हेच दीप प्रज्वलनाचे महत्त्व आहे. त्यामुळे सर्वांचं कल्याण व्हावं अशा इच्छा अपेक्षा बाळगणाऱ्या व्यक्तीने दिवा लावताना दीपमंत्र बोलत बोलत दिवा लावावा. तसेच वास्तुशास्त्रामध्ये दिवा लावण्याच्या आणि दिवा ठेवण्यासंबंधी काही नियमांचे पालन करावं असं देखील सांगितलं गेलं आहे. वास्तुशास्त्रामध्ये असं देखील सांगितलं गेलं आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला लावल्यावरती काय परिणाम होतो. तर नवरात्रीमध्ये अखंड दिवा का तेवत ठेवतात? कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रीला अत्यंत विशेष महत्त्व आहे आणि तसंही आपण वर्षातून दोन वेळा देवीची पूजा, सेवा, उपासना करतो. नवरात्रीमध्ये आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी भाविक भक्त ghatasthapana, अखंड दिवा, जागरण, व्रत, उपवास करतात. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपण घरामध्ये ghatasthapana दिवा लावत असतो. तर हा अखंड दिवा न विझू देता तेवण्याचा देखील नियम आहे. हा अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण याला एकटं सोडू शकत नाही आणि त्याला विझवू सुद्धा द्यायचं नसतं. नवरात्रीमध्ये आई भगवतीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या मनातील सर्व इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होण्यासाठी 9 दिवस नवरात्रीमध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा अखंड लावला जातो. तसेच जर आपल्याकडे गाईचं तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा दिवा आपण लावू शकतो. आणि असं देखील मानलं जातं की नवरात्रीमध्ये 9 दिवस अखंड दिवा तेवत ठेवल्याने घरामध्ये कायम सुख, समृद्धी, शांतता आणि आई भगवतीचा कृपा आशीर्वाद कायम आपल्यावरती राहतो. आपल्या सर्व मनातील मनोकामना, इच्छा पूर्ण होतात, सर्व कामामध्ये यशाची प्राप्ती मिळते. त्यामुळे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प करून हा अखंड दिवा प्रज्वलित करावा आणि त्या दिव्यांची काळजी घ्यावी. नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे काही नियम देखील आहेत ज्यांना आपण पाळलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला आपल्या इच्छित फळांची प्राप्ती होईल. आता बऱ्याचशा घरामध्ये पितळेचा नंदादीप किंवा समई लावतात, तर आपल्याकडे जर हा पितळेचा दिवा नसेल तर आपण मातीचा दिवा देखील लावू शकता. तसेच अखंड दिवा कधीही जमिनीवरती ठेवायचा नसतो. दिवाला नेहमी आसन द्यावं, चौरंग किंवा पाटावरती हा दिवा प्रज्वलित करावा. जर आपण आई भगवती समोर हा दिवा प्रज्वलित करणार आहोत तेव्हा चौरंगावरती तांदूळाने आपल्याला अष्टदल काढायचं आहे कमळाचं, हा स्वस्तिक देखील आपण काढू शकता आणि त्यावरती हळदी कुंकू फूल आपल्याला अर्पण करायचं आहे. अखंड दिव्याची वात देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते. ही वात रक्षासूत्राची म्हणजेच कलाव्यापासून बनवलेली असते. 1.25 हाताच्या मापाचा हा कलाव्याचा धागा असतो. तसेच पूजेसाठी वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात तयार केली जाते आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. त्याचबरोबर अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी शुद्ध तुपाचा वापर करावा. जर आपल्याला हे शक्य होत नसेल तर तिळाचं तेल देखील तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता. तर हा अखंड दिवा आई भगवतीच्या उजव्या हाताकडून लावून ठेवावा. पण जर का तुम्ही आता कोणत्याही तेलाचा दिवा लावणार असाल तर तेलाचा दिवा हा आई भगवतीच्या डाव्या हाताला ठेवावा आणि तुपाचा दिवा लावणार असाल तर तुपाचा दिवा हा आई भगवतीच्या उजव्या हाताला आपल्याला लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा हवेमुळे किंवा फॅनच्या हवेमुळे शांत होणार नाही, म्हणजे विझणार नाही, यासाठी आपल्याला दिव्यावरती काच हा आवर्जून ठेवायचा आहे. तसेच आपला संकल्प पूर्ण झाल्यावरती दिव्याला फुंकर मारून विझवायचा नाही, दिवा हा स्वतः शांत होऊ द्यायचा. तर बघा, ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा, या दिशेला देवी देवतांचे स्थान मानलं जातं. शक्यतो हा दिवा ईशान्य कोपऱ्यामध्येच आपल्याला कोपऱ्यामध्येच म्हणजे भागामध्येच लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. दिवा लावताना दिव्याचं तोंड किंवा वातीचं तोंड हे उत्तर किंवा पूर्व दिशेलाच करावं. अखंड दिवा प्रज्वलित करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पाला आणि आई भगवतीला, दुर्गा देवीला किंवा आपल्या कुलस्वामिनीला नमस्कार करायचा आहे. तसेच दिवा लावताना आपल्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना असेल त्या देखील आपल्याला व्यक्त करायच्या आहे आणि आई भगवतीला मनोमन विनवणी करून पूजेची सांगतासह माझ्या मनातील या ज्या कोणत्या इच्छा आहे तर त्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे अशी कळकळीने प्रार्थना करायची आहे. तसेच दिवा आपण जेव्हा लावणार आहोत तेव्हा या मंत्राचं आपल्याला आवर्जून पठण करायचं आहे. तर तो मंत्र असा तो मी तुम्हाला सांगते. मंत्र अगदी साधा आणि सोपा आहे, तो तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा पाठ करू शकता. तर मंत्र बघा असा आहे तो, ओम जयंती मंगला काली भद्रा काली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. परत एकदा सांगते, परत ऐका. ओम जयंती मंगला काली भद्रा काली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. या मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. हा मंत्र म्हणायचा आहे. नवरात्रीमध्ये आपण पूर्व दिशेला दिव्याची वात करून दिवा लावल्याने आयुष्य वाढत जातं. दिव्याची वात पश्चिम दिशेला केल्याने दुःख वाढतं. दिव्यांची वात उत्तर दिशेला केल्याने आपल्याला धनलाभ होतो, आपल्याला धनामध्ये वाढ होते, धन येण्याचे मार्ग जे आहे, पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. म्हणून उत्तर दिशेकडे दिव्यांची वात केली जाते सहसा करून. तसेच दिव्याची वात दक्षिण दिशेला केल्याने आपल्याला पैशामध्ये तोटा होतो. तसेच कोणत्याही दिव्याजवळ आपण मंत्र जप केला किंवा कोणत्या सेवा केला तर त्या आपल्याला मंत्राचा जप हा त्वरित आपल्याला यशप्राप्ती मिळवून देतो असंही म्हटलं जातं. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये मातीचा दिवा प्रज्वलित केल्याने आर्थिक भरभराटी होते आणि आपली सर्वत्र कीर्ती वाढत जाते, म्हणजे आपलं नाव एक रोशन होतं. म्हणून नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावल्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी, धनधान्याची, सुखाची चणचण आपल्याला कधीच भासत नाही. कायम माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहते, आपला कुटुंब हे सुखी राहतं, आपल्या कुटुंबामध्ये आनंदी आनंद पसरतो. त्यामुळे आपल्याला जे घट बसवत नाहीत त्यांनी किमान आपल्याला देवघरामध्ये देवाजवळ 9 दिवस आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. परत आपल्या चॅनलवरती दिव्याविषयी किंवा उपायांचे सेवेचे व्हिडिओ चॅनलवरती मी शेअर करणारच आहे, त्यामुळे चॅनलला तुम्ही सबस्क्राईब जरूर करून ठेवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आवर्जून करा. चॅनलवर तुम्ही नवीन बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.